करताय. जरा महाराजांच्यासाठी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. पैसा काय हो, पैसा लय जणांच्याकडे आहे, पण संध्याकाळी पापाचं धनी होऊन घरला येत्या. पांढरा रस्ता वाढ आणि तांबडा रस्ता वाढ, रॉयल स्टॅग. आणि राजाने सुद्धा हयातीत कुस्ती वाढवली. हो. आत या हो मामा, इथं आलेला राम कांबळे मामा आत या. अख्खं खानदान पैलवान आहे. शुद्ध बीजा पोटी फळ रसाळ गोमटी. हापूस आंब्याला हापूस आंबाच, लिंबोळ्याला लिंबोळ्याच कडू. हो. लेखा कोण करी. या बाजूला आला शहावारी भूषण महाराष्ट्र चॅम्पियन विजय पाटलांचा बंधू. मला सांगितलं रामायणात लक्ष्मणानं रामाची साथ दिली. पाटील
हॅलो.
अजित जरा हात वरती का बसू का तिथं बसू? हो जरा माग माग माग. ठाक ढाक. अरे बापरे, ताकदीनं वर चढाई करतात.
मग तीनच आलो.
सोनवडकर केवढे मोठे पैलवान. केशव पाटील कडे, ज्ञानुवाग पेरीडकर. हाताचे साथ. हो. करा गेला गणपती झाला मारुती. हा, करा गेला गणपती झाला मारुती. भरत हात वरती कर. शाहू कुस्ती केंद्र जालिंदर मुंडे पठ्ठा विजय, त्याच्यासाठी सुद्धा टाळी वाजवा.